आमचे माझे नाव संस्कार रेवण लिंगे. माझे नाव वरुण गणेश बनसोडे. आमच्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर सोलापूर. आम्ही इयत्ता सहावी शिकत आहोत. आमच्या टीमचे नाव आहे नॅचरल गायज् आणि त्याचा विषय आहे नैसर्गिक रंग. उद्दिष्ट पारंपरिक कलेला हातभार. हा हा प्रयोग पारंपरिक कलेला हातभार लावतो आणि हस्तकला सुधारतो. थीम आहे वोकल फॉर लोकल आणि वोकल फॉर लोकल, स्वदेशी भारत, समृद्ध भारत. आणि कृती साहित्य बीट, कांदा, मीठ, हळद, एवढंच. कृती बीट ठेचून, बीट खलबत्त्यात ठेचून त्याचा रंग काढणे, हळद हळदमध्ये थोडेसे पाणी टाकून त्याचा रंग काढणे आणि कांदा ठेचून थोडा त्याचा पण रंग काढणे आणि व परत कापडाला पांढरे कापड आहे सुती, त्याला मॉर्डंट म्हणजे मीठ लावून त्याच्यावर हस कापड प्रिंटिंग करावे. त्या पद्धतीने हा छोटासा प्रयोग पूर्ण झाला. धन्यवाद. आमचे माझे नाव संस्कार रेवण लिंगे. माझे नाव वरुण गणेश बनसोडे. आमच्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर सोलापूर. आम्ही इयत्ता सहावी शिकत आहोत. आमच्या टीमचे नाव आहे नॅचरल गायज् आणि त्याचा विषय आहे नैसर्गिक रंग. उद्दिष्ट पारंपरिक कलेला हातभार. हा हा प्रयोग पारंपरिक कलेला हातभार लावतो आणि हस्तकला सुधारतो. थीम आहे वोकल फॉर लोकल आणि वोकल फॉर लोकल, स्वदेशी भारत, समृद्ध भारत. आणि कृती साहित्य बीट, कांदा, मीठ, हळद, एवढंच. कृती बीट ठेचून, बीट खलबत्त्यात ठेचून त्याचा रंग काढणे, हळद हळदमध्ये थोडेसे पाणी टाकून त्याचा रंग काढणे आणि कांदा ठेचून थोडा त्याचा पण रंग काढणे आणि व परत कापडाला पांढरे कापड आहे सुती, त्याला मॉर्डंट म्हणजे मीठ लावून त्याच्यावर हस कापड प्रिंटिंग करावे.
त्या पद्धतीने हा छोटासा प्रयोग पूर्ण झाला. धन्यवाद.